मित्रांनो, सध्या मी अंतरवाली सराटीमध्ये आहे व मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी मनोज जरांगे पाटलांचं हे सहाव्यांदा उपोषण चालू आहे. उपोषणाला आज सातवा दिवस आहे. आपल्यासोबत महाराष्ट्रभरातून भरपूर मोठ्या प्रमाणात प्रत्येक जिल्ह्याभरातून मराठा बांधव येत आहे. आपण त्यांच्याबरोबर संवाद साधणार आहोत. दादा, 2 मिनिटं या पुढे. दादा विदर्भातून आलेले आहे व दादांची एकदम तिखट प्रतिक्रिया आहे. नेमके त्या काय, आपण ते त्यांना विचारणार आहोत. दादा, थोडं, दादा, आपलं नाव काय व नेमके आपलं गावाचं नाव सांगा.
माझं गाव आहे सुटाळा बुद्रुक, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा, विदर्भ. मी कट्टर बीजेपीचा माणूस आहे आणि बीजेपी सोडून दिली.
कुठून आले ते सांगा पहिल्यांदा. नाही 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 गाव वगैरे.
त्याग केला.
गाव, गाव, गाव.
गाव सुटाळा बुद्रुक, खामगाव तालुका, जिल्हा बुलढाणा, विदर्भ.
जिल्हा? तुम्ही काय व्यवसाय काय, थोडं मागे. तुम्ही व्यवसाय काय करता?
शेतकरी. शेतकरी आहे.
किती क्षेत्र आहे तुमचं?
क्षेत्र म्हटलं म्हणजे आता अर्धा एकरपेक्षाही कमी आहे.
मुलं किती?
मुलं दोन मुलगा आहे. एक बीएसएफ मध्ये ट्रेनिंग घेऊन राहिला, एक माझ्यासोबत आहे.
आणि तुम्ही स्वतः व्यवसाय काय करता शेतीच्या व्यतिरिक्त?
मी चहा नाश्ता ऑटो चालवतो.
कुठं?
बंद करून आलो मी आता बायपासवर.
काय म्हणजे काय नेमकं काय तुम्हाला काय वाटतं नेमकं?
माझ्या घरी महालक्ष्मीचा कार्यक्रम होता. त्या दिवशी मी बिमार पडलो. माझा हार्ट तकलीफ आहे छातीमध्ये. 6 दिवस भरती होतो.
थोडं हळुवारपणे बोला, म्हणजे शांततेत.
पूर्ण पूर्ण ओबीसी बांधवांनी मला सहकार्य केलं आणि आमच्या गावगाड्यात कुठेही ओबीसी बांधवाचा वाद नाही.
तकलीफ नाही झाली पाहिजे. ओबीसी बांधवांनी कुठं सहकार्य केलं? स्विच ऑफ करा मोबाईल, स्विच ऑफ करा मोबाईल.
तरी माझ्या महालक्ष्मीचा कार्यक्रम असताना, माझ्या घरी महालक्ष्मीचा कार्यक्रम असताना पूर्ण ओबीसी बांधवांनी, मराठा बांधवांनी, पूर्ण बांधवांनी मला सहकार्य केलं. मी दवाखान्यामध्ये भरती होतो आणि हे जे नेता लोक आहेत, फक्त हे यांची पोळी भाजण्यासाठी, आपलं सिद्ध करण्या साध्य करण्यासाठी हे ओबीसी आणि मराठ्याचे वाद लावतात. याच्यात कोणी बळी पडू नका. महाविकास आघाडी असो, महायुती असो, याचा एकही आमदार, एकही खासदार, कोणाची अशी कोणी गॅरंटी देऊ शकते का की या पक्षातून त्या पक्षात कुठून जाणार नाही म्हणून? हे निवडून आपल्या जीवावर येतील आणि भस्कन या महायुतीतून महाआघाडीत जातील, महाआघाडीतून महायुतीत येतील. त्याच्यासाठी यांना कोणालाही मतदान करायचं नाही. जरांगे दादानं जर दगड बी दिला तर त्या दगडाला वोटिंग करायचं. हे मराठा बांधवांना नाही, पूर्ण ओबीसी बांधवांना सुद्धा आणि बाला बलवतेदार सर्व समाजांना माझी हे हात जोडून नम्र विनंती आहे. म्हणजे जास्त बोलायचं माझ्या डॉक्टरांनी मना केलेली आहे, तरी पण मी आता तिकडनं टू व्हीलर घेऊन आम्ही पळत पळत तिथपर्यंत आलो. देवाच्या कृपेने चांगलं आलो आणि चांगलंच जाऊ, कारण की आम्ही कोणाचं वाईट केलं नाही. म्हणून मनोज दादाच्या कारकिर्दीत आपलं कोणाचंही वाईट होणार नाही, हीच देवाप्रती आम्ही शुभेच्छा ठेवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
दुसरी गोष्ट, तुम्ही आल्या आल्या ते जे बोललो होतं बीजेपीला काहीतरी बोल.
25 वर्ष झाले मी बीजेपीला वोटिंग करतो. मा नावाचा शिक्का लावला होता का हा बीजेपीचा आहे म्हणून. तसा जवानी आता म्हातारपण आलं समजा, 50 वर्षाचं वय झालं, माझ्या 52 वर्षाचं वय आहे. हा बीजेपीचा आहे.
50 अजून.
आणि एकाचा कोणाचा भजा खायला नाही, कोणाचा चहा प्यायला नाही, तरी या माधव मी वोटिंग करायला आहे. आता मी त्याच्या नावानं थुकत सुद्धा नाही.
एक वर्ष झालं, ते शिव्या काढून टाकल्या. एक वर्ष झालं, जे मनातली खतखत आहे ते काढू द्या. एक वर्ष झालं, मी आता या बाईंना लोकसभाले नोटाचं बटन दाबलं, हे जाहीररित्या सांगतो मी, नोटाचं बटन दाबलं, नोटाचं बटन दाबलं. त्यामुळे यानंतर आता म्हणून आता ज्यांना सांगतील त्यांनाच वोटिंग होईल, त्याशिवाय वोटिंग दिल्या जाणार नाही.
बीजेपी विषयी म्हणजे तुम्ही एवढ्या वाईट प्रतिक्रिया म्हणजे नेमकं का असं त्यांनी काय केलं?
नाही, वाईट म्हणजे ते जे सतरंजा उचलू उचलू म्हातारपण गेलं ना मामा, जवानी गेली ना, लेकराचं काही कमवलं ना स्वतःच काही कमवलं, नुसतं सतरंजा फोटो आहे माझ्याजवळ. फुंडकर साहेबाचा पक्ष प्रवेश करताना आजच्या 25 वर्षा पहिल्याचा फोटो आहे ग्रामपंचायत मध्ये, तुम्ही माहिती घेऊ शकता. त्यासाठी मी आता बीजेपीला रामराम केला. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बीजेपीचे कोणत्या गोष्टी तुम्हाला आवडल्या?
बीजेपीच्या फोडाफोडीचं राजकारण, दादाचा आणि समाजाबरोबर असलेला द्वेष हा उघडकीस आला. एकाला प्रति आंदोलनाला दुसरं प्रति आंदोलन उभं करणं हे त्यांचे जे डाव आहेत ते डाव आपल्याला पसंत पडलेले नाही.
कोणतं आंदोलन?
ओबीसी आंदोलन, हाकेंचं आंदोलन झालं, त्यानंतर अजून वाघमारेंचं आंदोलन झालं. अरे ह्यांना काय, हे फक्त पाहून राहिले की आपल्याला आमदारकीसाठी कशी काय आता पुढे कोणता आपल्याला मतदारसंघ भेटते आणि त्याच्यात आपण आपली पोळी कशी भाजतो. फक्त हे वर्ष झालं इथं की हे सगळं भुलून जातील. पण आमचा दादा कमीत कमी एक वर्षापासून आता 13-14 महिने झाले या लढ्या लढून राहिला. याच्या मागे काय हे आहे हो?
दादा, मला एक सांगा, परंतु आता मराठा एक झाल्यामुळे
काय साध्य आहे? हो.
त्यांच्या पोटात गोळा उठलेला आहे.
पोटात गोळा उठणारच आहे ना.
त्यामुळं काय होतंय, मराठ्यांना जोडी मुस्लिम पण साथ देतोय व हे म्हणत्या ना वेगवेगळ्या पद्धतीने जरांगे पाटलाची बदनामी करता व हा जरांगे पाटलांच्या मागे शरद पवार आहे व आपलेच काही काही मराठा बांधव की जे समजा भिडेचे कार्यकर्ते किंवा कट्टर हिंदू आहे ते म्हणता नाही, हिंदू म्हणून एक झालं पाहिजे.
हो, हो, देणारच आहे. आबा, जे जे मराठी कार्यकर्त्यांनी जे सतरंजा उचलतात त्याला काही टाळूवरचं लोणी चाटायला भेटेल आहेत, असेच काही कुत्रे आहेत जे भुकत राहतात. त्या कुत्र्या इकडे कोणी दुर्लक्ष करा, कोणी त्यांच्या इकडे लक्ष देऊ नका, कारण की यांना त्यांची परिस्थिती धरून त्यांचे हातपाय दाबल्याशिवाय याची पोळी भाजल्या जात नाही. त्याला ग्रामपंचायत सदस्य, असं पंचायत समिती सदस्य तिकीट भेटू शकत नाही. त्यामुळं हे कुत्र्यासारखे त्याचे लोळे चोरतात. त्याच्या याच्यावर कोणी लक्ष देऊ नका, आपलं काम करा आणि मराठा समाज एकजूट ठेवा.
दादा, तुम्हाला एक म्हणजे प्रश्न आहे माझा, कारण की परवा थोडं वातावरण या ठिकाणी दूषित झालं होतं. मराठा ओबीसी सुद्धा आपले बांधव आहे, आता मुस्लिम सुद्धा माझे बरेचसे मित्र आहे किंवा मातंग समाजाचा सुद्धा माझा अगदी जवळचा मित्र आहे का 2-4 दिवस झाल्यानंतर समजा घरी असतो तर अवश्य मी त्याच्याकडे जातो, एवढं प्रेम आहे आमच्यामध्ये. परंतु आता जे मास्टर माइंड जे लोक आहे की जे स्वतःला ओबीसीचा वाघ समजता, बरोबर? धनगर आरक्षणाचं एवढं आंदोलन पेटलेलं आहे, इकडं पंढरपूरमध्ये उपोषण चालू आहे. वास्तविक हाकेनी इथं उपोषणाला बसायला, तिथं उपोषणाला बसायला पाहिजे होतं. परंतु जे ओबीसीचे वाघ समजता त्यांच्या तोंडातून धनगर आरक्षणाबद्दल एक शब्द सुद्धा निघत नाही भुजबळ साहेबांकडून.
तिथून हाकलून लावलं गेले.
व आता ते मराठा व ओबीसी बांधवांमध्ये शांतता राहिली पाहिजे. तुम्हाला काय वाटतं याबद्दल? तुमचा काय संदेश आहे?
मला हाके साहेबांना एकच सांगणं आहे की भाऊ, तुला एवढा जर ओबीसीचा हे आणि धनगर समाजाचा हे येत होती, तू एसटीतून आरक्षण मागणं भावा रे, त्याच्यासाठी जीवाची रान कर. मराठ्याला भेटू नका आणि देऊ या प्रश्नाला पडल्यापेक्षा धनगराला कसं भेटीन याच्या नांदीला याच्यात तुला आधी काही लागणार नाही. आणि मी सांगतो तुला आमदारकी भेटीन, तू उभा राहिला ना तर तुला डिपॉझिट बी बोलवून दे. अजून काय सांगू? हे तुझी जेवढी राजकीय पोळी आहे हे ओबीसी लोकच तुला पाळून टाकतील, मराठा तर पाळतीनच, पण पहिले तू ओबीसी लोक पाळतील. काहून की तुला ओबीसी आणि मराठ्यामध्ये वाद लावायचं काम केलेलं आहे, धनगर बांधवामध्ये वाद लावायचं काम केलेलं आहे.
या या दादा, ठीक आहे, धन्यवाद दादा, तुमचा खूप खूप आभारी आहे.
धन्यवाद.
व थोडं बाजूला बाकीचे प्लीज.
मला येतो सर.
हा, धन्यवाद. दादा नमस्कार, आपलं नाव काय व आपण कुठून आले?
नमस्कार, मी औदुंबर गायकवाड.
थोडंसं मागं. त्यांना मोकळं उभं राहते, त्यांना मोकळं उभं राहू. हा,
नमस्कार, माझं नाव औदुंबर गायकवाड.
आपण स्पेशल तुमची व्हिडिओ घेऊ, टेन्शन घेऊ नका, चॅनल आपलाच आहे.
आम्ही पंढरपूर तालुक्यातून तुंगत गावातून आलेलो आहे.
पंढरपूर म्हणजे ज्या ठिकाणी धनगर समाजाचं आरक्षणाचं उपोषण चालू आहे त्या ठिकाणी तुम्ही आले. काय मला बरेच काही आपले बांधव ते म्हणते हाकेंना त्या उपोषण स्थळावरून धनगर बांधवांनी हाकलून दिलं, हे खरं आहे का खोटं आहे?
ते खरंच आहे. वास्तविक पाहता धनगर समाज हा एसटीतून आरक्षण मागतो, पण हाके इथं येऊन ओबीसीत आम्हाला घ्या म्हणतो, ते फार चुकीचं आहे. तुला आरक्षण धनगर समाजासाठी मागायचं असेल तर तुझे बांधव जिथं बसलेत तिथं तू वास्तविक आता बसायला पाहिजे. तुझा तालुका पंढरपूर, तुझं गाव सांगोल तालुक्यात आहे, पंढरपूरच्या जवळच आहे. तुझं उपोषण तिथलं सोडून तू इथं येतोय म्हणजे मुद्दाम येतोय, कोणाच्या तर सांगण्यावरून येतोय. तुझा बोलवता धनी दुसरा कोणतर आहे, तुझा बोलवता धनी देवेंद्र फडणवीसच आहे. सगळ्या मराठा समाजाला माहिती.
छगनराव कुठे गेला?
छगन तर सगळ्यात बाद, chagan bhujbal तर सगळ्यात बाद.
तो सगळे म्हणतात तो तर आमचा वाघ आहे, 70-80 वर्षाचा एवढा वाघ पण वडीगुद्रीमध्ये आमच्यासाठी मांड्या थोपटल्या म्हणते वाघाने. व धनगर आरक्षणाबद्दल ब्रश शब्द सुद्धा वाघातून निघून नाही राहिलं, तो पिंजऱ्यात अडकून बसलाय.
छगनला अजितला देवेंद्रला लोकसभेला दाखवून दिलेला आहे. आणि त्यातनं त्यांची तलब भागली नसेल तर आम्ही विधानसभेला दाखवून देऊ त्यांना मराठ्यांची काय पावर आहे, मराठ्यांची काय ताकद आहे. आमची एकच मागणी आहे, हैदराबाद गॅझेट लागू करा, मुंबई गॅझेट लागू करा, कोल्हापूर गॅझेट लागू करा, सगळे सातारा गॅझेट लागू करा, सगळे सोयरे कायदा पारित करा.
सातारा सातारा कोल्हापूर.
ह्या मागण्या आमच्या पूर्ण करा. आमचा कोणच वैरी नाही. दादांनी सांगितल्याप्रमाणे आम्हाला राजकारणात जायचंच नाही, आमचा पिंडच राजकारण नाही. पण राजकारण्यांना जर मराठ्यांना विरोध करायचा असला तर आम्ही जरूर राजकारण करू आणि तुम्हाला तुमची जागा दाखवून देऊ.
काय वाटतं, वर्षापासून हे आंदोलन चालू आहे, प्रश्न अजून पण मार्गी नाही लागलेला आहे, प्रश्न आणखी चिघळत चाललाय. कारण की आता मराठा आणि धनगर किंवा ओबीसी वाद लावण्याचा आता हा परत असा दिसतंय ना.
आज सगळा डाव देवेंद्र फडणवीस आहे. आता 8 ते 10 दिवसात आचारसंहिता लागेल, फार तर 15 दिवसात आचारसंहिता लागेल. त्या आचारसंहितेपर्यंत हे ताणायचं प्रकरण, एकमेकाची भांडणं लावायची. आचारसंहिता लागला की का धड कायदा पारित करता येत नाही, धड आरक्षण देता येत नाही. होय, सगळे गोलमाल करायला लागलेत का, म्हणजे सर्व मराठा समाजाला बनवा बनवीचं यांचं राजकारण चाललेलं आहे.
बनवा बनवी.
त्यांनी किती जर बनवा बनवी केली असली तर गेली वर्ष झालं आंदोलनाचा हा लढा दादांनी उभा केलाय, त्या लढ्यात आम्ही सहभागी आहे. आम्हाला कळून चुकलंय. आम्ही एक लोकसभेला छोटीशी चुणूक दाखवली. आता येणाऱ्या विधानसभेला यांना घरी नाही बसवलं तर मराठा नाव लावणार नाही. मराठ्यांची ताकद येणाऱ्या विधानसभेला यांना कळून जाईल. यांनी आम्हाला लवकरात लवकर आरक्षण द्यायची सोय करावी. एकनाथ शिंदे साहेबांनी छत्रपतींची शपथ घेतली. आमचं दैवत 350-400 वर्षापूर्वी आमच्या राजानं छत्रपतीनं स्वराज्य स्थापन केलं. एवढं मोठं महाराष्ट्राला वैभव गतवैभव प्राप्त करून दिलं. त्या राजाची शपथ घेणं आणि तसं न वागणं हे त्यांच्या पदाला आणि त्यांना शोभत नाही. तर त्यांनी लवकरात लवकर कायदा पारित करून आम्हाला आरक्षण देण्याची सोय करावी.
झालंय काय माहिती का, आता ओबीसी मराठा वाद लावणं म्हणजे ही सोपी गोष्ट नाही, ही खूप गंभीर बाब आहे. परंतु राजकारणी जी जात असते ती राजकारणासाठी कुठल्याही स्तराला जाऊ शकते. म्हणजे त्यांनी ती शपथ घेऊन दाखवून दिलं का आम्ही शपथीला काही मानत नाही व आता ओबीसी मराठा वाद लावून त्यांना त्यांच्या पोळ्या भाजायचा प्रयत्न चालू आहे. म्हणजे ते काही पण करू शकता राजकारणासाठी.
राजकारण्यांना जरी राजकारणाची जात दाखवायची असेल तर आमची जात काय आहे मराठ्याची हे आम्ही राजकारणाला जरूर दाखवून देऊ. येणाऱ्या विधानसभेला आम्ही आमची जात काय आहे आणि आमची मराठ्यांची पॉवर काय आहे 100% दाखवून देऊ. 100% त्यांना दाखवून देऊ. फक्त आम्हाला आरक्षण नाही दिलं तर त्यांनी घरीच बसायचं. ओबीसी समाज आमच्या सोबत आहे, सगळाच ओबीसी समाज काय विरोधात नाही. काय ठराविक लोक असतील हाकेसारखी आडपाया घालणारे, त्याचं गाव सोडून हिथं येऊन हे करणारे.
आता सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे पत्रकारांनी जरांगे पाटलांना, म्हणजे ज्यावेळेस जरांगे पाटलांची पत्रकार परिषद चालू होती, परिस्थिती थोडी जरा गंभीर थोडी झाली होती, काहीतरी एक दोन झाला होता थोडा मामला, ते काही आपल्याला त्याची वाच्यता करायची नाही, काही लय काही झालं नाही, परंतु समाजात शांतता राहिली पाहिजे. तर जरांगे पाटील म्हटले का धनगर समाजाला माझं अजूनच सांगणं आहे का त्यांचे ना आपले पहिल्यापासून चांगले प्रेमाचे संबंध आहे. तुमच्या आरक्षणाचा आणि आमच्या आरक्षणाचा कुठलाही नफा तोटा काहीच संबंध नाहीये, तरी पण तुम्ही आमच्या संग वेर का घेता, तुम्ही आम्हाला का नडता? आम्ही अजून तुम्हाला सपोर्टच करतो, परंतु तुम्ही जर असं करीत असाल तर आम्ही सुद्धा तुमच्या विरुद्ध बोलू.
धनगर आरक्षणाचा आणि मराठा आरक्षणाचा संबंध आहे, हाच सवाल पत्रकारांनी हाकेला सांगितला का जरांगे पाटील असे म्हटले, तर हाके म्हटला त्याला अक्कल नाही म्हणे, अभ्यास शून्य माणूस आहे म्हणती, मला खूप क्यू येते म्हणे त्या माणसाची. व वास्तविक तसा जर विचार केला तर धनगर व मराठा आरक्षणाचा खरोखर काही संबंधच नाहीये. तर ते हाके चुकीचं लोकांमध्ये दर्शवतात, काय वाटतं?
हाके हा आमच्या गावापासून 25-30 किलोमीटर अंतरावर आहे. त्याची लायकी काय आहे?
धनगर समाजाचं तिथं उपोषण चालू आहे आरक्षणासाठी.
धनगर समाज हा सांगोला तालुक्यात धनगर समाज बहुसंख्येनं आहे.
हाके इथं काय करतो?
हाकेच्या तालुक्यात धनगर समाज बहुसंख्येनं आहे. पंढरपुरात छत्रपती शिवाजी चौकामध्ये 6 जण उपोषणाला बसले आहेत. आम्ही मराठा समाज म्हणून काल त्या उपोषणाला पाठिंबा देऊन आलोय. एसटी मध्ये जाण्यासाठी मराठा समाज आमचा त्या उपोषणाला पाठिंबा देऊन आलाय. तुम्ही आमचं आरक्षण मागत नाही, तुम्ही एसटी मध्ये मागणी करताय, तर एसटी मध्ये जाण्यास आमची काहीच हरकत नाही. पण हा इथं येऊन आम्हाला ओबीसीत घ्या म्हणतो, म्हणजे ही देवेंद्र आणि छगन चोरलेलं पिल्लू आहे, हे पुन्हा तर सांगण्यावर करतंय, ह्याचं पदरचं काय नाही. हे टाकला तुकडा की बुकतंय. हा जेडपीला उभा राहिला, त्याला एका जेडपी गटात याला 500 मतं पडली नाही. त्यावेळेस लोकसभेला उभा राहिला, त्याला 1000 मतं पडली नाही. तर हा कुणाचा शहाणपणा काढायचा आणि कोण किती हुशार आहे काढायचा, ह्याची लायकी नाही तेवढी. ह्याची लायकी काय आहे मराठा समाजाने दाखवून दिली. तुझ्यापाशी 10 माणसं नाही ती, इथं हजारो समुदाय जमलाय, किती तर लोक येतेच जाते दिवसभरात.
दादा, दुसरा एक तुम्हाला विशेष म्हणजे एक प्रश्न आहे, मराठा आणि ओबीसी बांधव यांच्यामध्ये शांतता राहिली पाहिजे, कारण की आजपर्यंत जसं हिंदू मुस्लिम म्हणून वाद लावून आपली राजकीय पोळी लोकांनी भाजून घेतला, तसंच आता काहीतरी मराठा धनगर ओबीसी वाद लावून आपल्या पोळ्या भाजण्याचा प्रयत्न आहे. तर तुम्ही एक शांततेचा संदेश म्हणून मराठा बांधव आणि ओबीसी बांधवांना तुम्ही काय संदेश देऊ शकता?
100% मराठा बांधव असतील, ओबीसी बांधव असतील, दलित बांधव असतील, आमच्या छत्रपती शिवरायांनी आम्हाला एकच सांगितलं आहे की स्वराज्यात प्रत्येक जातीचा, प्रत्येक धर्माचा, प्रत्येक पंथाचा माणूस होता. की स्वराज्य एकट्या मराठ्यांचं नव्हतं, तर सर्व जाती धर्माचं स्वराज्य होतं. त्या स्वराज्यात सगळ्यांना सामावून घेण्याचं आमच्याकडे तेवढं स्किल पण आहे आणि आम्ही घेणार पण. मोठा भाव म्हणून दलित बांधवांना, ओबीसी बांधवांना आमची नम्रतेची विनंती आहे, हाकेसारख्या तुकडे टाकू कुत्र्याला कुणीही बळी पडू नका. आपण आजही बांधव आहोत, उद्याही बांधव आहोत. तुमच्या लढ्यासाठी आम्ही कधीही रस्त्यावर उतरायला तयार आहे. आम्हाला आरक्षण मिळालं तर तुमच्या आरक्षणासाठी आम्ही सेपरेट लढा लढू आणि तुमच्यासाठी रक्ताचं पाणी करू आणि ह्या महाराष्ट्र सरकारला तुम्हालाही आरक्षण द्यायला हवं. हा आमचा दादांच्या माध्यमातून, दादांच्या मार्गदर्शकाने शब्द.
सर्वांचे मी खूप खूप धन्यवाद देतो, आपण आपल्याला वेळ दिला. तर मित्रांनो, आपण अंतरवाली सराटीतलं हे सर्व मराठा बांधवांचं आपण जे पण आहे त्यांचे जे विचार ऐकले की धनगर आरक्षणाचा मराठा आरक्षणाचा काय संबंध नाही व हे एक राजकीय लोक आपली पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न करताय. तर मित्रांनो, अंतरवाली सराटीतून कंटिन्यू अपडेट घेण्यासाठी व्हिडिओ जर आवडतो व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व मित्रांनो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. Video Pankaj Gaikwad, G7 news, Antarwali Sarati.